सांगवी खुद्रुक येथे अखंड दत्तनाम सप्ताह चातुर्मास सोहळा व संत श्री बाळगिरी महाराज, संत श्री हिरागिरी महाराज यांच्या पवित्र मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. आज दिनांक वीस नोव्हेंबरपासून अखंड दत्तनाम सप्ताहाची सुरुवात झाली आहे. हा सप्ताह सव्वीस नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. या दिवसामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन आणि दत्तज्ञानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गावकरी व भक्तांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
म्हणजे कोकाटे सांगवी येथे भगवंताच्या कृपेने श्री संत समर्थ बाळगीर महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच हिरागिरीजी महाराज यांच्या जन्मस्थळी श्री संत आमचे गणपतगिरी महाराज, गुरु आनंदगिरी महाराज यांच्या संयोजकाच्या संयोजनामध्ये हा अखंड दत्तनाम सप्ताह व संत समर्थ बाळगीर महाराज मूर्ती स्थापना व हिरागिरीजी महाराज मूर्ती स्थापना या ठिकाणी दररोज नित्य दत्तकथा आणि तसेच कीर्तन प्रवचन या ठिकाणी चांगले सुसंयोजित संगीतकार, अन्नदानाचा आणि चार महिने चातुर्मासाचा हा भव्यदिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यानिमित्तानं या आनंद संप्रदायाच्या सर्व परज्ञानी संतांचा किंवा शास्त्राचा या कथेच्या माध्यमातून सर्व भक्त भाविकांना भाविकांना यांचा लाभ होणार आहे. कीर्तनाच्या माध्यमातून धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थाची व संतांचं महत्त्व, भगवंताचं भगव भगवतभक्तीचं महात्म्य या कार्यक्रमामध्ये अगदी महत्त्वपूर्ण आयोजन केलं आहे. आणि तसेच शेवटी दिनांक दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी एकशे अठ्ठावीस श्रीफळांची महापूजा या नांदेड जिल्ह्यातील व बाहेर परिसरातील सर्व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम फार भव्य दिव्य या ठिकाणी पार पडणार आहे. हा कार्यक्रम संपूर्ण गाववासियांच्या सहकार्याने अगदी सुनियोजित पद्धतीनं या ठिकाणी पार पडणार आहे. मोठे मोठे संत महात्मे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
देवदत्त. आज आमच्या या सांगवी पुणे पावनगरीमध्ये अखंड दत्तनाम चातुर्मास या चातुर्मासाच्या निमित्ताने सांगता सांगतेच्या निमित्ताने आमचे संत समर्थ आदरणीय बाळगी संत समर्थ बाळगीर महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा, आमचे गुरु महाराज हिरागिरी महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आम्ही करीत आहोत. आणि सात दिवस अखंड दत्तनाम सप्ताह, त्या सप्त्यामध्ये सकाळी रोज काकडा आरती होणार आहे आणि सकाळी निजात्म बोध ग्रंथाचं पारायण चालू आहे. म्हणजे पंचवीस तीस लोक पारायणला बसलेत, पारायण होणार आहे. आणि दुपारी दोन ते पाचपर्यंत दत्तज्ञान कथा सोहळा पार पडणार आहे. त्यामध्ये आमचे गुरुवर्य आनंदबन महाराज तुपेकर यांची अमृत मधुर वाणीतून आम्हाला कथा ऐकायला मिळणार आहे. त्यानंतर रात्रीला सात दिवस सात कीर्तन आहेत आणि शेवटला सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांनी आम्हाला संत समर्थ बाळगी महाराज आणि आमचे गुरुवर्य हिरागिरी महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करायची आहे. नंतर नऊ ते अकरा रुद्रगिरी महाराज किवळेकर यांचं कीर्तन आहे. नंतर दिवसभर महाप्रसाद भंडारा आहे. नंतर रात्रीला सहा वाजता सव्वीस तारखेला सायंकाळी सहा वाजता आक सव्वाखंडी तांदळाची महापूजा होणार आहे आणि काकडा आरती घेऊन आमच्या या कार्यक्रमात सांगता होणार आहे. त्यामध्ये आम्हाला आमच्या गावाचं आणि आमच्या या परिसराचं मोलाचं कार्य आहे आणि आमची हे आनंद संप्रदायाच्या वतीनं म्हणजे आपल्या धर्माचं कार्य करावं, या हिंदू धर्मासाठी आपला ज्ञान प्रबोधन करून आपला धर्म कसा वाढवावा, आपला संप्रदाय कसा वाढवावा, ह्या हाच आमचा हेतू आहे. म्हणून आम्हाला आमच्या गावाचं मोलाचं सहकार्य आहे. आमच्या गावचे प्रतिनिधी, आमच्या गावाचं गावकरी मंडळी आणि परिसरातील सर्व नगरवासी यांनी सर्वांनी मोलाचं कार्य केलं आहे आणि त्यांच्या कार्यामधून हा एवढा उत्सव साजरा होत आहे. आणि आम्हाला एवढंच वाटतं आहे की आपल्या धर्माचा, हिंदू धर्माची संस्कृती टिकून राहावा आणि आपल्याला हे ज्ञानकथा आमच्या सगळं संप्रदायाचं कोण्या कोण्यापर्यंत गावागावापर्यंत जगामध्ये प्रसार व्हावा, म्हणून जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती देह कष्टवती परोपकारी आमचं साधू संतांचं कामच आहे की या जगासाठी आपल्या देहाचं हाडाचं पीठ करावं आणि रक्ताचं पाणी करून या जगाचं हित कसं होईल ते करण्याचा आमचा हेतू आहे. जास्त का मी बोलणार नाही, एवढं बोलून या ठिकाणी मी या दोन शब्द संपवतो. सर्वांनी एवढंच आहे की परिसरातील गावातील गावकरी मंडळी, सर्व नगरवासियांनी, सर्व परिसरातील लोकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.
श्री गुरुदेव आनंद देवदत्त. अखंड चार महिने चातुर्मास आणि या चातुर्मासामध्ये आमचे श्री संत गुरु महाराज परमपूजनीय यांनी अहोरात्र अखंड दत्तनामाचा पारा चालू करून शेवटी अखंड सात दिवस कीर्तन आहेत, महापूजा आहे, शेवटी भंडारा आहे आणि आनंदकथा आहे. आणि हे हे स संताची पदस्पर्शाने पावन झालेली प भूमी ही सांगवी या गावामध्ये भव्य कार्यक्रम असा घडून येत आहे. आणि एवढंच मी बोलून माझी दोन शब्द.